पालिका स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे यांच्या हस्ते इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयातील श्री गणरायाचं पूजन करण्यात आलं. गणेशोत्सवानिमित्त त्यांनी भक्तगणांना शुभेच्छा दिल्या.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली असून दररोज विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्री गणरायाचं पूजन करण्यात येत आहे. गुरुवारी सायंकाळी 7:30 वाजता सोलापूर महापालिका स्थायी समितीचे माजी सभापती तथा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक केदारनाथ उंबरजे यांच्या हस्ते श्रींचं पूजन करण्यात आलं. यावेळी योगेश दुलंगे, जगदीश वळसंगे, सागर कल्याण शेट्टी, सुनील धुळे, गणेश यारगले यांची उपस्थिती होती. चन्नवीर शास्त्री यांनी पौरोहित्य केलं. विधिवत पूजनानंतर श्रींची आरती करण्यात आली.
करता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकाजिन पाळा तुझ गौरी कुमारा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणकीने पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
यावेळी इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते केदारनाथ उंबरजे यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी केदारनाथ उंबरजे यांनी तमाम गणेश भक्तांना शुभेच्छा दिल्या.
मी सोलापूरकरांना एक शुभेच्छा देणार आहे की जे काही लोकप्रतिनिधी असतील त्या लोकप्रतिनिधींना देखील एक विनंती करणार आहे की आपण सर्वजण सर्व ठिकाणी आपण सांगत असता रस्ते, ड्रेनेज, लाईटच्या बरोबरच आत्ताच्या सध्या कोविड महामारीमध्ये युवकांच्या हातापासून जे काम गेलेलं आहे, कामापासून मुक्त झालेले आहेत, त्यांना रोजगार मिळण्यासाठी प्रत्येक लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी प्रयत्न करणं गरजेचं आहे. सोलापूर शहर आणि पुण्यामध्ये 250 किलोमीटरचा तफावत आहे, 250 किलोमीटर आहे. तर पुण्यामध्ये त्या ठिकाणी IT park आहेत, मोठमोठे फॅक्टरी आहेत. तर आपल्या सोलापूर शहरामध्ये IT park का होऊ शकत नाही आहे आणि मोठमोठे कारखाने का उभारू शकत नाही, याच्याकडे देखील सर्व लोकप्रतिनिधींनी लक्ष देणं गरजेचं आहे. आणि युवकांच्या हाताला काम देणं हे आपलं सर्वांचं परम कर्तव्य आहे. त्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा अशा प्रकारची विनंती लोकप्रतिनिधींना करतोय. परत एकदा आपल्या सोलापूरकरांना गणेशोत्सवाच्या लाख लाख शुभेच्छा देतोय.
यावेळी इन सोलापूर न्यूज गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष दीपक सोमा, सल्लागार तथा कार्यकारी संपादक पद्माकर कावळे, उपाध्यक्ष कृष्णा रेळेकर, दिनेश शिंदे, सहसचिव रविकांत बगले, खजिनदार बाबू चिप्पा, पूजा समिती प्रमुख महेश येमूल, राजू गायकवाड, मिरवणूक प्रमुख मनोज हुलसुरे, सजावट समिती प्रमुख मनोज जगताप यांची उपस्थिती होती.